नमस्कार, U K Marathi story वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कथा आवडत असल्यास कथेला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अबोली भाग अठ्ठावन्न. एक धुसरशी आकृती कोर्टरूममध्ये हजर झाली. सगळ्यांनी वळून त्यांना पाहिले तसे सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला. त्यांना बघताच अबोलीच्या ओठावर हसू फुलले तर आरव मात्र शॉक. मॉम, आरव पुटपुटला. मॉम साक्षीदाराच्या पिंजऱ्यात पुढे उभ्या झाल्या. त्यांनी एकवार अबोलीला पाहून स्माईल दिली. Your honour, या आहेत मिसेस सुशीला जाधव, आरव जाधवची आई. तर मिसेस जाधव, तुम्ही कोर्टमध्ये सांगू शकता आरव जाधव आणि अबोलीचे लग्न, त्यांच्या रिलेशनचे सत्य? ॲडव्होकेट बजाज बोलल्या. अबोली लहान असतानापासून ओळखते मी तिला. खूप सालस, समजदार मुलगी. बघता क्षणी कोणालाही आवडावी तशीच. मलाही आवडली. माझ्या मुलासाठी मला तिच्यासारखीच मुलगी सून म्हणून हवी होती. पण कळले ती बोलू शकत नाही आणि इतर लोकांप्रमाणे माझ्याही मनातून तिला सून बनवून आणण्याचा विचार निघून गेला. मॉम बोलल्या तसे अबोलीने आश्चर्याने त्यांना पाहिले. पण जसे जसे तिला ओळखत गेले खात्री पटली, फक्त तिला बोलता येत नाही, पण बाकी बाबतीत तर सगळ्या बोलक्या लोकांना मागे पाडेल अशी आहे ती. आणि हेच गुण मला तिच्याकडे खेचत गेले आणि मनात पक्के ठरवले, सून बनवायचे तर अबोलीलाच. पण माझ्या इच्छेला काही अर्थ नव्हताच. ज्याला लग्न करायचे तो तर तिच्याच बहिणीच्या प्रेमात आकंठ बुडालेला होता आणि त्याच्या जिद्दीपुढे आम्हाला झुकावे लागले. मनात नसतानाही आम्ही आरव ईशाच्या लग्नाला होकार दिला. पण देवाची मर्जी नसावी त्यांच्या लग्नाला आणि योग जुळून आला. ईशा लग्नातून पळून गेली आणि आम्ही वरात परत नेणार होतो, पण मनात विचार चमकून गेला, आई आहे ना मी आरवची, आपल्या मुलाचे चांगले व्हावे असे कोणत्या आईला वाटणार नाही. मी ईशाच्या आईबाबांना फोर्स केले अबोलीचे लग्न आरवशी करून द्यावे आणि झालेही. पण मला काय माहीत होते, मुलाच्या प्रेमात आंधळी झालेली मी स्वतः एका निष्पाप निरागस मुलीला राक्षसाच्या हातात सोपवत होते. बोलून मॉम रडायला लागल्या. तसे अबोलीच्या डोळ्यातून पाणी खाडकन गालावर ओघळले. माहीत असूनही की आरव रागात आहे, पण अतिविश्वास होता स्वतःच्या संस्कारावर, तो काही चुकीचे करणार नाही. पण मी चुकीची होते. आरवचा राग एवढा मोठा होता की माझे संस्कार कमजोर पडले. पहिल्याच रात्री त्याने अबोली अबोलीवर जबरदस्ती केली. मॉम बोलल्या.
आणि अर्जुनने अबोलीला मिठीत कवटाळून घेतले. अर्णव, पुनीत, जिया केविलवाणा तिला बघू लागले. दुसऱ्या दिवशी सकाळी तिच्या जखमा बघून कळले मला त्याने काय केले. पण तरीही आईचे काळीज. अबोलीसमोर भीक मागली मुलाच्या सुखी संसारासाठी. आरवला एक संधी द्यायला सांगितले आणि तिने मान्यही केले. पण इथेही मी चुकीची होते. आरव प्रत्येक वेळेस तिच्या शरीरावर, मनावर घाव घालत होता आणि अबोली सहन करत होती. आणि नेहमीप्रमाणे मी त्यांच्या संसारासाठी तिला एक संधी मागत गेले. मधल्या काळात सगळं नॉर्मल झालं असं वाटले आणि माझेही थोडे दुर्लक्ष झाले, पण नाही. आरव आणि त्याची ती ईशा एकत्र राहू लागले. त्याने अबोलीला घराबाहेर काढले. त्याच्या दुसऱ्या दिवशी मी अबोलीला भेटायला गेले तेव्हा कळले माझा मुलगा किती वाईट होता. मी स्वतः त्या सोन्यासारख्या मुलीचे आयुष्य उद्ध्वस्त केले जाणीव झाली मला, पण वेळ निघून गेली होती. खूप शोधले मी तिला आणि ती भेटली एक दिवस. पण तिला आता ना मी आरवसाठी संधी मागू शकत होते ना माफी. आणि तिनेही ठरवले होते त्याच्या आयुष्यात परत येणार नाही. मॉमने डोळे पुसत अबोलीकडे पाहिले. एक आई म्हणून मला कितीही वाटत असेल माझ्या मुलाचे सगळं चांगलं होऊ दे, पण अबोलीने माझ्या मुलामुळे जे सहन केले त्याला एक स्त्री म्हणून मी दुर्लक्षित नाही करू शकत. जज साहेब, माझी एक विनंती आहे. प्लीज अबोलीला परत आरवकडे पाठवू नका. तो तिच्या लायक कधी नव्हताच. मॉम हात जोडून विनंतीवजा बोलल्या आणि सगळे शॉक होत त्यांना बघू लागले. कोर्टरूममध्ये पिन ड्रॉप सायलेन्स पसरले. फक्त पंख्याचा काय तो आवाज घुमू लागला. सगळे आरवकडे रागाने बघू लागले. जज साहेबही स्तब्ध झाले. ते खूप वेळपासून अबोलीवर झालेल्या अन्यायाविषयी ऐकत होते, पण हे त्यांच्यासाठी नवीन नव्हतेच. केस जिंकण्यासाठी वकील कुठल्या थराला जाऊ शकतात, कशा कशा मनघडण कहाणी बनवू शकतात, सगळं जाणून होते ते. पण एक आई त्यांच्या मुलाविषयी का म्हणून चुकीचे सांगून त्याला बदनाम करेल? पण आरवच्या आईने जे सांगितले ते कोणीही नाकारू शकत नव्हते. That's it my lord, Advocate Bajaj बोलले तसे सगळे भानावर आले. तुम्हाला काही विचारायचे आहे? जजने ॲडव्होकेट बक्षीला विचारले. त्याने नकारात मान हलवली तसे त्याने मॉमला जायला खुणावले. माय लॉर्ड, जेव्हा अबोली मिस्टर जाधवची वाईफ होती तेव्हा त्यांनी नेहमीच तिचे अनादर केले, तिची प्रतारणा केली, शारीरिक मानसिक छळ केले आणि लग्नाच्या सहा महिन्यातच त्यांना सगळे नाते तोडून घरातून हाकलून लावले. अशा व्यक्तीकडे का म्हणून तिने परत जावे? जर मिस्टर आरव जाधव स्वतःची बायको असताना सुद्धा त्यांच्या इच्छेनुसार त्यांच्या गर्लफ्रेंडसोबत राहू शकतात, त्यांच्या मनानुसार जगू शकतात, मग अबोलीला अधिकार नाही आहे का तिच्या मनानुसार जगण्याचा, तिचा जोडीदार निवडण्याचा? आणि चार वर्ष दोघे सोबत नव्हते, तसेही त्यांच्या नात्याला काही अर्थ नाहीच. त्यांची डिमांड चुकीची आहे, ॲडव्होकेट बजाज बोलल्या.
ऑनरेबल कोर्टाला माझी विनंती आहे की माझ्या मुवक्किलला योग्य न्याय मिळावा. आरव जाधवने जी अर्जी टाकली ती नामंजूर करण्यात यावी आणि त्यांनी जेही माझ्या मुवक्किलसोबत केले त्या सगळ्यांसाठी कोर्टासमोर त्यांची माफी मागावी. That's it. Advocate Bajaj बोलल्या. त्यावर जज त्यांचे काही निर्णय देणार त्याआधीच अलार्म वाजला आणि कोर्टाचे कामकाज थकीत झाले. जजने रिझल्टची दुसरी तारीख दिली. सगळे खुशीतच बाहेर निघाले. मनामध्ये आशा होती केस तेच जिंकणार. तसेही आरवच्या मॉमची साक्ष केसला वळण देणारी ठरली, ज्यावर ॲडव्होकेट बक्षीही क्रॉस करू शकले नव्हते. मॉम बाहेर येताच अबोली त्यांच्या गळ्यात पडली आणि मॉम शॉक झाल्या. त्यांचे हात हवेतच राहिले. अबोली, त्या पुटपुटल्या. हो मॉम, मी बोलू शकते. Thank you mom, तुम्ही माझ्या बाजूने उभे राहिलात. अबोली त्यांचे दोन्ही हात कपाळावर लावत कातर स्वरात बोलली. तसे त्या भानावर आल्या. डोळ्यातून पाणी वाहू लागले. तू तू बोलू शकतेस? पण कशी शक्य आहे? मॉम आश्चर्याने बोलल्या. अबोलीने हसतच अर्जुनला पाहिले. हे सगळे यांच्यामुळे शक्य झाले मॉम, अबोली अर्जुनकडे हात करत बोलली. तसे मॉम अर्जुनकडे बघतच राहिल्या. किती फरक होता त्यांच्या मुलात आणि अर्जुनमध्ये. अबोलीविषयी सगळं माहीत असूनही त्याने तिची साथ सोडली नाही, तर आरवने फक्त तिच्यातील कमी बघून तिला नाकारले होते. मी तुझ्यासाठी खूप खुश आहे बाळा. माझ्या एका जिद्दीमुळे तुला जोही त्रास झाला त्यासाठी मला माफ कर मॉम, अबोलीसमोर हात जोडत बोलल्या. अबोलीने नाहीमध्ये मान हलवत लगेच त्यांना मिठी मारली. Thank you माझ्या अबोलीला समजून घेण्यासाठी. तुमच्यासारखा योग्य जोडीदार कदाचित तिला शोधूनही सापडला नसता. तुम्ही तिची साथ कधीच सोडू नका. काळजी घ्या तिची, मॉम अर्जुनला विनवत बोलल्या. तुम्ही निश्चिंत राहा आंटी, अर्जुन हसत बोलला. आरव दुरूनच त्यांना रागाने बघत होता. थोडा वेळ बोलून मॉम निघून गेल्या. What is this Mister Jadhav? तुमच्या मॉम साक्ष द्यायला येणार आहेत, तुम्ही मला सांगितले का नाही? ॲडव्होकेट बक्षी चिडूनच बोलले. मलाही माहीत नव्हते, आरव बोलला. आता तुम्ही अबोलीला तर विसराच, पण फक्त तुमच्यामुळे मी ही केस हरणार आहे. बक्षी चिडूनच निघून गेले. आरवने कारच्या बोनेटवर रागाने मूठ आपटली. एक नजर अर्जुन अबोलीला बघून तो घरी निघून गेला. जाधव विला.
मॉम, मॉम. आरव तावातावात आत येत मोठमोठ्याने सुशीलाला आवाज देऊ लागला. त्याचा आवाज ऐकून घरातील सगळे मेंबर्स हॉलमध्ये जमले. नुकत्याच फ्रेश होऊन बेडवर बसलेल्या मॉमने त्याचा आवाज ऐकून सुस्कारा सोडला. त्यांना माहीत होते आरव घरी आल्यावर गोंधळ नक्कीच घालेल. काय आहे? बाहेर येत त्या निर्विकार चेहरा ठेवून त्याच्या पुढ्यात उभ्या झाल्या. तू माझ्यासोबत अशी कशी करू शकतेस मॉम? How could? तुला माहीत आहे ना मी अबोलीवर किती प्रेम करतो? मला ती हवी आहे. गेल्या तीन वर्षापासून प्रत्येक मिनिट मी तिच्या विचारात घालवले. तिला परत आणण्याचे, तिच्यासोबत सुखाच्या संसाराचे स्वप्न पाहिले आणि तू एका मिनिटात सगळं मातीमोल केलेस. काय मिळालं तुला माझे सुख हिरावून? सांग ना, काय मिळालं? फक्त तुझ्यामुळे माझी अबोली मला मिळता मिळता दूर गेली. फक्त तुझ्यामुळे मी तिला गमावून बसलो. आरव आक्रोश करू लागला. त्याचा आक्रोश ऐकून सगळे शॉक झाले. त्याचे अविरत वाहणारे डोळे, चेहऱ्यावर झळकणारे अमाप दुःख आणि वेड्यासारखे बडबडणे बघून सगळे थक्क झाले. मॉम काही क्षण त्याला बघतच राहिल्या. त्यांचेही डोळे भरून आले, पण प्रत्येक वेळेस त्या फक्त स्वतःचा स्वार्थ बघू शकत नव्हत्या. काय म्हणालास तू? अबोलीला तू माझ्यामुळे गमावून बसलास? रिअली? मॉम त्याच्या हाताला हिसका देत स्वतःकडे वळवत त्याला चिडून बोलल्या. मी तर अबोलीला आत्ता तुझ्यापासून दूर केले, पण तू तू चार वर्षा पहिलेच तिला तुझ्या आयुष्यातून दूर केलेस. मी वारंवार तुला सांगायचे अबोलीला जप, ती खूप चांगली मुलगी आहे, तिचा स्वीकार कर, अशी मुलगी नशिबाने मिळते, बोलायचे ना मी. पण तू काय केलेस? पैशाच्या पावरचा घमंड तुझ्यात आला आणि तू दुसऱ्यांना तुच्छ समजायला लागलास. जेव्हा ती तुझ्यासोबत होती तेव्हा मरणाचे दुःख तिला the less आणि आता ती तुला हवी आहे. आणखी किती स्वार्थी बनणार आहेस तू आरव? आता कुठे तिच्या आयुष्यात अर्जुनच्या रूपात सुख आले, मी कशी हिसकावून घेणार होते? कधी काळी तुझ्याविषयी तिच्या डोळ्यात मी प्रेम पाहिले होते, त्याचे कितीतरी पट आता तिच्या डोळ्यात अर्जुनविषयी प्रेम, आदर आहे आणि अर्जुनही कदाचित तुझ्यापेक्षा जास्त तिच्यावर प्रेम करतो. ती जशी आहे तशी त्याने तिला स्वीकारले, मग मी का तिचे सुख हिरावून घेऊ? तसेही तिच्या दुःखाचे सगळ्यात मोठे कारण तर मीच होते. माझ्यामुळेच तिच्या आयुष्यात भोग आले, तर ते मीच निस्तरणार ना. खरं पाहता तुला कधी नात्याची कदर करता आलीच नाही आरव. तू तिच्या लायक कधी नव्हतासच आणि तू तुझे प्रेम समजून घ्यायला खूप उशीर केलेस, ज्याला आता काहीच अर्थ नाही. मॉम परखड शब्दात बोलून त्याच्यावर जळजळीत कटाक्ष टाकून त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. त्या जातात सगळे आरवकडे बघत नाहीमध्ये मान हलवून नाराजीत निघून गेले. तर आरवने तसेच दोन्ही गुडघे जमिनीवर टेकले. अबोली! तो मोठ्याने आक्रोश करू लागला, पण ते ऐकायला तिथे कोणीच नव्हते.
सगळे कोर्टरूममध्ये बसून होते. जज थोड्याच वेळात निर्णय सांगणार होते. अबोली अर्जुन नाही म्हटले तरी टेन्शनमध्ये होते. आरव एकटक अबोलीला बघत होता. डोळे हलके हलके पाणावलेले. दोन्ही वकीलही गंभीर मुद्रेत बसून होते. केस नंबर बत्तीस, आरव जाधव. सगळे पुरावे आणि साक्षीदारांची साक्ष बघता कोर्ट या निर्णयावर पोहोचले की आरव जाधव यांची याचिका नामंजूर करण्यात येत आहे. आरव जाधवने अबोलीसोबत जे कृत्य केले ते माणुसकीला काळीमा फासणारे होते. एखादी व्यक्ती फिजिकली डिसेबल आहे याचा अर्थ असा नाही की त्यांना मानाने जगण्याचा अधिकार नाही. प्रत्येक व्यक्तीला त्याचा जोडीदार निवडण्याचा अधिकार आहे. मिसेस अबोली जयकर यांचे लग्न अर्जुन जयकर सोबत लीगल आहे. मिसेस अबोली जयकर आरव जाधव विरुद्ध केस दाखल करू शकतात. कोर्ट त्यांना योग्य तो न्याय मिळवून देईल. लगेच त्याने डिवोर्स केस फाईल करावी. या केसची सुनवाई इथेच थांबवण्यात येत आहे. जज साहेबांनी निर्णय दिला आणि अर्जुन अबोलीच्या खुशीला उधाण आले. एवढे दिवस टेन्शनमध्ये असणारे दोघे टेन्शन फ्री झाले. दोघे हसतच बाहेर जाऊ लागले तर आरव तिथेच तुटलेल्या अवस्थेत बसून होता. त्याची होती नव्हती सगळी आशा संपली होती. Thank you very much Missus Bajaj. फक्त तुमच्यामुळे आम्ही ही केस जिंकलो. अर्जुन ॲडव्होकेटला मनापासून बोलला. हे तर माझे कर्तव्य होते मिस्टर जयकर. मी माझे भाग्य समजते. तुमच्या वाईफला मी न्याय मिळवून दिले. ॲडव्होकेट बजाज हसत बोलल्या. दोघे बोलत बाहेर जाऊ लागले तर अबोली त्यांच्या मागे. तेव्हाच अचानक अबोलीच्या तोंडावर एक हात आला. सोबत तिच्या हाताला हिसका बसून ती शेजारच्या एका रूममध्ये ओढल्या गेली. अचानक सगळं झाल्याने अबोली घाबरली. ती त्याच्या मिठीतून सुटण्यासाठी धडपड करू लागलीच की त्याची पकड तिच्या कमरेवर घट्ट झाली. ती घाबरून डोळे मोठे करून समोरच्या व्यक्तीला बघू लागली तर तो पाणावलेल्या डोळ्यांनी एकटक तिला बघत होता. त्याने तिच्या तोंडावरचे हात बाजूला केले तशी अबोली मोठ्याने श्वास घेऊ लागली. सॉरी, त्रास होत आहे का? आरव पॅनिक झाला. अबोली आश्चर्याने त्याला बघू लागली, पण लगेच भानावर येत त्याच्याकडे दुर्लक्ष करून ती दरवाजा उघडून बाहेर जाऊ लागलीच की त्याने तिचे हात पकडून अडवले. अबोली, मला तुझ्याशी बोलायचे आहे. प्लीज एक चान्स दे. माहीत आहे मी तुझ्यासोबत खूप वाईट वागलो, पण हेही तेवढंच सत्य आहे. मी मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि आत्तापासून नाही, आपण छोटे होतो ना तेव्हापासून. तुला आठवते मी तुला चिठ्ठी देऊन प्रपोज केले होते? अगदी तेव्हापासून तुझ्यावर प्रेम करतो. बस माझ्या प्रेमावर माझा राग, माझा इगो वरचढ ठरला. त्यात ती ईशा आहे ना, तिने ब्रेनवॉश केले आणि नासमज मी विचारशक्ती गमावून बसलो. ती जे बोलत होती ते योग्य वाटू लागले. मी एवढा हँडसम, रिच, मला कोणीही सुंदर मुलगी मिळेल, इगो भरला. माझे ईशावर कधीच प्रेम नव्हते, पण ती नेहमी माझ्या जवळ यायची, मला सेड्यूस करायची आणि हळूहळू मी माझ्यावरचा ताबा गमावून बसलो आणि आम्ही जवळ आलो.
ती ती ना नेहमी वेगवेगळ्या ट्रिक वापरून मला खुश ठेवायची आणि मी त्यातच गुरफटलो, जणू ॲडिक्टेड झालो होतो. मन तुझ्याकडे ओढ घ्यायचे, पण ईशा मला तुझा विचार करूच देत नव्हती. आणि अचानक आपले लग्न झाले त्या दिवशी तुझ्यावर माझा राग नव्हता. राग ईशावर होता, फसवल्या गेल्याचा, अपमानित झाल्याचा. अचानक आपले अशा अवस्थेत लग्न होईल ध्यानीमनीही नव्हते. पुरता गोंधळ उडाला होता. त्यात तू माझी बायको, पहिलेच तुझ्या प्रेमात असलेला मी तुला माझ्याजवळ बघून स्वतःवरचा ताबा गमावून बसलो आणि नको ते करून बसलो. तुझे त्रास, दुःख, तुझी आर्जव बघूनही न बघल्यासारखा केलो. दारूच्या नशेपेक्षा जणू तुझीच नशा चढली होती. दुसऱ्या दिवशी तुला तुटलेल्या अवस्थेत बघून मला खूप त्रास होत होता. तुझ्यावर प्रेम करणारा मी तुझ्यावर जबरदस्ती केली या विचारानेच मला स्वतःची लाज वाटली, म्हणून दुसऱ्याच दिवशी मी माझ्या बंगलोवर निघून गेलो. पण मॉमने तुला माझ्या बंगलोवर आणून सोडले आणि मी हतबल झालो. कितीतरी दिवस तुझ्या दूर राहता यावे म्हणून उशिरा घरी यायचो, पण ते दुसऱ्या वेळेसही रागाच्या भरात तुझ्या जवळ आलो. नाही सहन झाले मला त्या माणसाची तुझ्यावर घाणेरडी नजर. तू फक्त माझी आहेस जगाला सांगावेसे वाटत होते. ते प्रत्येक डोळे फोडावेसे वाटायचे जे तुझ्याकडे वाईट नजरेने बघतात. तुला प्रोटेक्ट करण्याच्या नादात मी तुझ्यावरच अन्याय करत गेलो. आरव बोलून शांत झाला. अबोली एकटक त्याला बघत होती. डोळ्यात पश्चाताप आणि खूप सारे प्रेम दिसत होते, जे ती कधीकाळी शोधायची त्याच्या डोळ्यात. तिला गलबलून आले. तिने त्याच्यावरची नजर वळवून घेतली. तुला सगळं खोटं वाटत असेल ना, मग एवढे प्रेम होते तर का तू असताना मी ईशासोबत होतो? तो जणू स्वतःवरच हसला. अबोलीने चमकून त्याला पाहिले. ओठावर हसू तर होते, सोबत डोळ्यात दुःख, स्वतःविषयीची घृणा. ईशासोबत राहण्याचा माझा कधीच उद्देश नव्हता. तू असताना मला तिच्यासोबत राहणे योग्य नव्हते वाटत, पण तिने जबरदस्ती केली आपल्यासोबत राहण्याची. तिला परमिशन दिले मी पण दुसऱ्या रूममध्ये राहायला. पण यातही माझे नशीब खराब, ती जबरदस्ती माझ्याच रूममध्ये राहायला आली. ती मुद्दाम माझ्याजवळ आली आणि तिच्यावर राग असलेला मी त्या दिवशी सगळा राग तिच्यावर काढत होतो. जेव्हा भानावर आलो तेव्हा वेळ निघून गेली होती. तुझ्याशी नजर मिळवायला लाज वाटत होती मला, म्हणून मी त्यानंतर तुझ्याकडे कधी आलो नाही. तुला माहीत आहे, जेव्हा मी डॅड होणार कळले ना तेव्हा आभाळ ठेंगणे झाले होते मला. तुला मिठीत घ्यावे, तुझ्यावर भरभरून प्रेम करावे वाटत होते, पण ईशाने तुझ्या विरोधात परत भडकावले आणि माझा राग मला दगा देऊन बसला. तुझ्यावर नको ते आरोप लावून मी घरातून तुला बाहेर काढले. आरव कातर स्वरात तिला सांगू लागला. तशी अबोली रडायला लागली. मी मी माझ्या केलेल्या कृत्याची सफाई नाही देत आहे. मी जे केले ते खरंच चुकीचे होते. तुझा गुन्हेगार आहे मी, पण हे खोटं आहे अबो की मी तुला कधी शोधले नाही. खूप शोधले मी तुला, खूप, पण नाही मिळालीस तू. तुझ्याशिवाय सगळं कठीण होऊ लागले आणि तू ज्या दिवशी दिसलीस त्या दिवशी माझे ॲक्सिडेंट झाले आणि सहा महिने मी कोमात राहिलो. आरव सगळं बोलून शांत झाला. अबोलीने डोळे पुसले आणि जाऊ लागली.
मला माहीत आहे अबू, तुझ्यासाठी सगळं विसरणं खूप कठीण आहे, पण मी पाहिले होते तुझी व्याकुळता, तुझी माझ्यावर असलेले प्रेम. त्याच प्रेमाची शपथ आहे तुला. प्लीज मला एक संधी दे. मी तुला खूप प्रेम देईन, I promise. तुझे मिस्टर जयकरसोबत लग्न झाले मी समजू शकतो, पण मी असताना आपल्या बाळाला दुसऱ्या कोणाचे नाव कसे देऊ शकतेस तू? आपल्या बाळाची शपथ आहे तुला. प्लीज मला माझे बाळ आणि तू परत हवे आहेस. प्लीज अबू, मी भीक मागतो, मला माझे प्रेम, माझी अबू, माझे बाळ मला परत कर. आरव दोन्ही हात जोडून दोन्ही गुडघे जमिनीवर टेकून रडतच तिला विनवणी करू लागला. अबोली रडतच त्याला बघू लागली, पण लगेच भानावर येत तिने डोळे पुसले. कोणते बाळ मिस्टर जाधव? अबोली रागीट स्वरात बोलली. तसे आरव शॉक होत तिला बघू लागला, तर ती रागाने त्याला बघत होती. अबोली, तू तू बोलू शकतेस? आरवने उभा होत खुशीत लगेच तिला मिठीत भरले, पण दुसऱ्या क्षणी अबोलीने त्याला धक्का दिला. दूर दूर राहायचं, कळलं? तुला काय वाटते, तू अशी माझ्यापुढे हात जोडून माफी मागशील आणि मी तुला सहज माफ करेन? रागाने धुसफुसत अबोली त्याच्याकडे बघू लागली, तर आरव आश्चर्याने तिला. त्याला तर त्याच्या कानावर विश्वासच बसत नव्हता की अबोलीचा आवाज एवढा गोड आहे. कधी काळी मीही अशीच तुला भीक मागत होते, आठवते तुला? तू बोलतोस ना, तू माझ्यावर खूप प्रेम करायचास, मग ते प्रेम मला कधी का दिसले नाही आरव? जेव्हाही तू मला बघायचास तुझ्या डोळ्यात फक्त तिरस्कार आणि कमीपणाची भावना होती. माझ्यावर एवढे प्रेम होते तर कधीच कसे तुला माझ्या दुःखाची जाणीव झाली नाही? ईशासोबत जेव्हा तू एक व्हायचास ना, माझ्यावर काय बेतत होते तुला नाही कळणार. आणि बाळ, तू बाळाविषयी बोलतोस ना, पण तेही तुझेच बाळ होते. धोका देणे त्याच्या रक्तातच होते जणू, म्हणून तर तुझ्यासारखेच त्यानेही माझी साथ सोडली. तू मला ज्या दिवशी घराच्या बाहेर काढलेस ना, त्याच दिवशी तुझे बाळ हे जग सोडून गेले. अबोली त्याच्या डोळ्यात बघत कठोर स्वरात बोलली. डोळ्यातून पाणी वाहत होते, पण ती तुटली नाही. खंबीर होती त्याच्यासमोर, हरायचे नव्हतेच तिला. पण तिच्या बोलण्याने मात्र आरव तुटला. तो एवढे वर्ष तर त्याचे बाळ आणि अबोलीचाच विचार करायचा, पण त्याचे बाळ नाही हा विचारच त्याला सहन झाले नाही. तू तू खोटं बोलत आहेस ना? आरव स्वतःला सावरत केविलवाणा बोलला. मी कधीच खोटं बोलत नाही मिस्टर आरव जाधव. ते बाळ तर चार वर्षा पहिलेच गेले. कदाचित देवालाही आपले नाते मान्य नव्हते, म्हणून तर त्याने तुझी एकमात्र माझ्याकडे असलेली निशाणीही हिरावून घेतली आणि तुझ्याशी असलेले नाते त्या दिवशी कायमचेच तोडले. तू जे बोललास ना, माझ्या डोळ्यात तू कधी काळी प्रेम पाहिलेस, त्या प्रेमाची शपथ घालतोस ना? हो, मी खूप प्रेम करायचे तुझ्यावर, पण ते तुला कधी दिसलेच नाही.
आणि आता तुझ्या या प्रेमाला, तुझ्या या पश्चातापाला काही अर्थ नाही. पण मी खुश आहे तुझ्या दूर जाऊन, कारण आता माझ्या आयुष्यात माझे खरे प्रेम आले, ज्याने मी जशी होते तसे मला स्वीकारले. त्याच्या डोळ्यात माझ्याविषयी कधी राग नाही, तिरस्कार नाही, दया नाही, तर नेहमीच प्रेम आणि आदरच दिसेल. मग मी माझे भाग्य सोडून तुझ्याजवळ का परत यावे? आपण कधी एकमेकांसाठी बनलेले नव्हतोच, म्हणून तर एकमेकांविषयी भावना असूनही कधी एकमेकांचे झालो नाही आणि कधी होणारही नाही. बाय बाय मिस्टर जाधव, तुम्हाला डिवोर्स पेपर्स मिळून जातील आणि हो, परत माझ्या आयुष्यात येण्याचा प्रयत्न करू नका. बोलून त्याच्याकडे एकदाही न बघता अबोली दरवाजा उघडून बाहेर निघून गेली. डोळ्यात पाणी होते, पण मन अगदीच हलके झाले होते. तिचे एवढ्या वर्षाचे दुःख, घुसमट यातून ती आज कायमची मुक्त झाली होती. ती जाताच आरव खाली बसला. त्याच्या शरीरातून जणू प्राणच निघून गेले असे वाटू लागले. तिचे शब्द त्याच्या कानात घुमू लागले. तो तसाच गुडघ्यात मान घालून रडू लागला. अबू, अगं कुठे गेली होती तू? केव्हाचा शोधत आहे मी तुला. अबोली दिसताच अर्जुन तिला काळजीने विचारू लागला. अबोली एकटक त्याला बघू लागली, पण लगेच भानावर येत हसतच ती त्याच्या मिठीत शिरली. I love you Arjun, अबोली हसतच बोलली. तसे अर्जुन शॉक झाला. अबू, अगं काय झाले तुला? आपण पार्किंगमध्ये आहोत, सगळे बघत आहेत आपल्याला. तिला दूर करत अर्जुन ओशाळून इकडे तिकडे बघू लागला, पण ती वेड्यासारखी त्याच्याकडे बघत हसत होती. चल वेडी कुठली. तिच्या डोक्यात टपली मारत अर्जुनने कारचा दरवाजा उघडून तिला आत बसवले आणि हसतच दुसऱ्या बाजूने येत ड्रायव्हिंग सीटवर तो बसला. त्याने सीट बेल्ट बांधले आणि कार स्टार्ट केली. अबोली अजूनही हसत त्याला एकटक बघत होती, तर तो गोंधळून तिला बघू लागला. तिने पुढे झुकून त्याच्या गालावर ओठ टेकवले. ओ हो, क्या बात है मॅडम, खूप खुश दिसत आहात. अर्जुनने एक सुनसान ठिकाण बघून कार थांबवली. खूप प्रेम येत आहे ना? तिच्याकडे एकटक बघत तो बोलला. खूप, अबोली हसतच डोळे मिचकावत बोलली. अच्छा, मग एवढ्यानेच काम नाही चालणार माझे. अर्जुन तिच्याकडे झुकत खट्याळ हसून बोलला आणि ती भानावर आली. अर्जुन, काय करताय? आपण बाहेर आहोत, घरी सगळे वाट बघत असतील आपली. चला बघू लवकर. अबोली बावरून इकडे तिकडे बघत बोलली. मी तर शांतच होतो ना अबू, मला छेडून तू चूक केलेस, मग त्याची शिक्षा नको? बोलून तिच्या मानेत हात घालून त्याने तिला जवळ ओढले. केसांना पकडून तिची मान वर करून तिला काही कळायच्या आतच त्याने तिच्या ओठावर ओठ टेकवले. दोघे काही वेळ एकमेकांच्या स्पर्शात हरवून गेले. मन भरले तसे त्याने तिला दूर करून तिच्याकडे बघतच त्याने गिअर टाकून कार स्टार्ट केली.
काही वेळातच कार जगदाळे विलावर पोहोचली. दोघे हातात हात घालून खुशीतच आत जाऊ लागलेच की पॉपर्सचा मोठ्या आवाजात सगळ्यांचे आवाज मिक्स झाले. Welcome home Mister and Missus Jaykar. दारात सगळे हसतच उभे होते. अबोली अर्जुन खुश होत त्यांना बघू लागले. जियाने पुढे येत दोघांना ओवाळून आत घेतले. सगळे हॉलमध्ये बसलेच की सरप्राईज! अर्णव पुनीतचा आवाज आला तसे अर्जुन अबोलीने त्यांच्याकडे पाहिले आणि दोघांना सुखद धक्काच बसला. तर सगळे हसतच दोघांना बघू लागले क्रमशः. तर आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. नमस्कार.